मुख्यमंत्र्यांकडे. आणि आता आम्ही नागपूरची कुठेही हे स्टेटमेंट कोणाचं समर्थन दिली नाही, आता आम्हाला द्यायची गरज नाही, मातोश्रीवरूनच. कळलं का तुम्हाला कोणाचं समर्थन आणि कसं करतात? हे घाबरू नये, घाबरू नये, तरी सुटणार नाही, तरी सुटणार नाही.
उद्धव ठाकरेंनी अशी प्रतिक्रिया दिली की या सगळ्या प्रकरणाशी आमच्या कुटुंबाचा जो आहे तो काही संबंध नाही, अशी त्यांनी
ही प्रतिक्रिया एक वडील म्हणून दिली आहे, नेता म्हणून नाही. कधी कोण बाप सांगणार माझ्या मुलाचं या अशा कृत्यात संबंध आहे? हो, एवढं घाणेरडं कृत्य आहे ना, कुठल्याही पुरुषाला शोभा देणार नाही. ही मर्दानगी नाही. 4-5 लोकांनी धरायचं एकाच मुलीला आणि तिच्यावर अत्याचार करायचे. तुम्हाला सगळ्यांना पेटून उठले पाहिजे. आपल्या घरची असती तर. आणि म्हणता आपल्या घराण्याचा कोणाचा भूत आला का वरून? आणि ह्याचंच नाव का घेतात? याचीच गाडी नंबर का असावे? अहो एवढे सणे असे काय? अहो जगामध्ये आमच्या मुंबई पोलिसांचं नाव आहे, म्हणून मला आश्चर्य वाटतं अजून का थांबतायत कोणाच्या सांगण्यामुळे. आणि मी सांगतो यामध्ये जे आहे सत्य सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून का नाही त्या पेडणेकर बाईला ताब्यात घेत पोलीस? का नाही? काय सांगायला गेली? कोणा सांगण्यावरून गेली? का दडपण आणत होती? असंच बोला, अमुकच बोला, तुम्ही केलंच नाही ना, तुम्ही नाही त्यातले, मग का दडपण आणायला जात होता आई वडिलांवर? ते नाव घेतलं ना तुम्ही, मी याला घ्यायचं नाही, त्यांना जाऊन सांगावं का घेत होती तिला दडपण का द्यायला पाठवायचे तुम्ही?
सर, ह्या संदर्भात फडणवीसांनी SIT नेमली होती, पण अजून तरी अहवाल आला नाही असंही बोललं.
उद्या मुंबईत येतील, विचारा. आता मुख्यमंत्र्यांचा एखादा आदेश मी कसं सांगू? तुम्हीच म्हणार अतिक्रमण होत आहे पदावर.
सर, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान जो आहे तो कोरटकर यांनी केला होता. कोरटकर जो आहे तो पोलिसांना अजून सापडलेला नाही. दुबईमध्ये जो आहे तो गेला अशी माहिती मिळते आणि विरोधक आता असं म्हणतात की सरकारच्या सांगण्यावरून किंवा सरकारने मदत केली म्हणून तो दुबईला पळून गेला, त्याला मदत सरकार करते.
देखो, पहा तुम्ही, छत्रपती शिवाजी महाराजांना हा महाराष्ट्र दैवत मानतो.